आपण बातचीत करणार आहोत शिवसेना परभणी लोकसभा प्रमुख राजू कापसे यांच्याशी. ज्या आता नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, जिल्ह्यातल्या 7 निवडणुका नगर परिषदांमध्ये आपल्या पक्षाला जे यश मिळालेलं आहे याच्याबद्दल आपण समाधानी आहात का किंवा कितपत यश मिळालं?
निश्चितच चांगल्यापैकी आम्ही हा निकाल मानतो, कारण की हे आमचं पहिलं इलेक्शन होतं विधानसभा आणि लोकसभेनंतर. हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन होतं. यामध्ये माननीय एकनाथभाई शिंदे यांनी केलेलं जे काम आहे त्याची ही पावती ह्या आमच्या कार्यकर्त्यांना ती आम्हाला भेटलेली आहे आणि नगरपालिकेमध्ये अपेक्षित असं असलेलं यश आम्हाला भेटलेलं आहे.
बरं, आता महापालिकेची निवडणूक होऊ घातलेली म्हणजे सुरू झालेली प्रक्रिया, एकंदर भाजपसोबत किंवा महायुतीमध्ये तुमच्या कोण कोण पक्ष राहणार आहे, तुमचा पक्ष राहणार आहे का, आणि जर राहणार असेल तर तुमच्या वाट्याला किती जागा येतील असं वाटतंय?
त्याची बातचीत चालू आहे, भाजपसोबत आमचे चर्चा चालू आहे. प्राथमिकदृष्ट्या एक आमची बैठक झाली. माननीय आमचे संपर्क प्रमुख आनंदजी जाधव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक आमची 5 जणांची कोर टीम तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये ती टीम व भाजपची एक टीम आहे असं मिळून आमची एक प्राथमिक बैठक झाली. आणि नंतर पुन्हा एकदा आमची बैठक होईल आणि निश्चितच समाधानकारक चांगल्या पद्धतीने युती होईल अशी अपेक्षा आहे.
साधारणपणे या 65 पैकी किती जागा लढवण्याच्यासाठी शिवसेना सक्षम आहे असं आपल्याला वाटतंय?
निश्चितच अर्धे अर्धे 30 एक जागा आम्ही सक्षमपणे लढू शकू असा आमचा प्रस्ताव आहे.
50.
प्राथमिक चर्चेमध्ये आमचा विषय झाला आहे. आता बघू पुढे काय काय होतं वाटाघाटीमध्ये.
आणि मग जर समजा तुमची युती झाली आणि जर मग तुम्हाला काही जागा सोडाव्या लागल्या, तशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची नाराजी जी आहे मग तिला कसं सामोरं जाणार आहे?
निश्चितच शिवसेनेचे शिवसैनिक समजदार आहेत, भाजपचेही समजदार आहेत आणि कुठं पुढे कुठं कमी, एक पाऊल आम्ही पुढे, कुठं एक पाऊल ते मागे, अशा पद्धतीने युती होईल.
मग पाथरीचा जो निकाल आलेला आहे नगर परिषदेचा, तिथे फार अटीतटीची लढत झाली होती आणि ती खरं म्हणजे तगडी फाईट तिथे होती. तगडी फाईट या दृष्टीने की माजी आमदार बाबाजानी दुराणी यांची त्या नगर परिषदेवर गेल्या 20-25 वर्षापासूनची सत्ता होती. ते नेमकं ती नगर परिषद तिथला नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये नेमकी काय तुम्ही स्ट्रॅटेजी वापरली?
तिथं निश्चितच माननीय आमचे एकनाथभाई शिंदे यांनी मोठ्या स्वरूपात तिथे शहर विकासासाठी निधी दिला आणि ते करण्यासाठी आमचे सहकारी मित्र आहेत आमचे सईदभाई आहेत, त्यांचे बंधू आहेत जे आता नगराध्यक्ष आहेत, त्या सर्वांनी विधानसभेलाही भरपूर चांगलं काम केलं होतं आणि ह्यावेळेस नगरपालिकेला प्रचंड शेवटच्या माणसापर्यंत पोचून त्यांनी जे कष्ट घेतले, काम केलं, माननीय एकनाथभाईंचा आशीर्वाद आणि त्यांचं जे सहकार्य लाभलं त्याचा हा रिझल्ट आहे.
एकंदर आमचं असं ऑब्झर्वेशन आहे त्या ठिकाणी की पाथरीची जी स्ट्रॅटेजी आखत असताना त्या ठिकाणी एकनाथभाई शिंदेच्या तीन शिलेदारांचा तिथे सिंहाचा वाटा आहे. एक म्हणजे तुमचे सईद, दुसरे तुमचे जाधव साहेब जे संपर्क प्रमुख आहेत आणि ह्या सर्वांचं कॉर्डिनेशन करण्यामध्ये लोकसभा प्रमुख म्हणून राजू कापसे, अर्थात तुम्ही त्यामध्ये मोठी भूमिका बजावली, हे कितपत खरं आहे?
नाही, निश्चितच आम्ही चांगल्या वातावरणामध्ये आणि संघटनेला पोषक असं सईदभाई तिथे, कारण की कसं आहे, पाथरीमध्ये सईदभाईंचं भरपूर काम आहे. त्यांना मदत म्हणून आमचे संपर्क प्रमुख जाधव साहेब आहेत, आनंद जाधव साहेब, तसेच संघटनेचा माझा अनुभव या उद्देशाने आम्ही सर्वांनी टीम वर्क करून तिथे यश आणलं. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा सईदभाई आणि माननीय जाधव साहेब यांचा आहे.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.